नमस्कार, मी Prashant Kadam. AI impact summit नावाची आंतरराष्ट्रीय पातळीवरची आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रातली एक अत्यंत महत्त्वाची शिखर परिषद भारतामध्ये होतीये. पण याच शिखर परिषदेमध्ये देशाच्या अब्रूचे धिंडवडे काढणारी एक घटना घडलेली आहे. प्रत्येक देश हा आपलं इन्व्हेन्शन, आपलं संशोधन, आपलं तंत्रज्ञान घेऊन अशा आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये सहभागी होत असतो आणि इतर देशामध्ये काय चाललेलं आहे हे बघण्यासाठीच तर अशा पद्धतीच्या शिखर परिषदा असतात. पण आपल्या भारतातल्या गलगोटिया युनिव्हर्सिटी नावाच्या एका विद्यापीठानं, आता हे नाव फार अजब आहे, याचा एक वेगळा इतिहास आहे, भाजपच्या लोकांशी आणि विशेषतः पंतप्रधान मोदींशी त्यांचं एक घनिष्ठ नातं आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. पण या युनिव्हर्सिटीनं काय केलं तर जे रोबो, जे सॉकर ड्रोन आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात आणि जे चीन बनावटीचे आहेत ते आपलं इन्व्हेन्शन आहे, आपल्या विद्यापीठानं त्यांना डेव्हलप केलेलं आहे असा दावा केला. त्यांच्या या दाव्यावरून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, जे IT मंत्री पण आहेत, त्यांनी सुद्धा अभिमानानं एक ट्वीट केलेलं होतं. पण नंतर अनेकांच्या लक्षात आलं की हा रोबो जो आहे तो या विद्यापीठानं नव्हे तर तो चीननं डेव्हलप केलेला रोबो आहे आणि ऑनलाईन तो कोणालाही उपलब्ध होतो. अगदी 1.5-2 लाख रुपयामध्ये त्याची खरेदी भारतीय बाजारामध्ये सुद्धा कुणीही करू शकतं. सॉकर ड्रोन तर अगदी 40,000 रुपयांना मिळतो. आणि या वस्तू हे विद्यापीठ या समिटमध्ये आपलं इन्व्हेन्शन आहे म्हणून सांगत होते. आता या सगळ्याची चीनच्या माध्यमांमध्ये सुद्धा दखल घेतली गेली. चीननं या संदर्भात हा भारताचा कसा बोगसपणा आहे आणि या AI समिटमध्ये ही इतकी बोगसगिरी कशी चालू आहे याच्याबद्दलच्या बातम्या लिहायला सुरुवात झाली. सोशल मीडियावरती लोक प्रश्न विचारू लागले आणि त्याच्यानंतर मग 24 तासांनी भारत सरकारला सुद्धा या गलगोटिया युनिव्हर्सिटीच्या स्टॉलवरती एक मोठी कारवाई करावी लागली. त्यांना तिथून हकलण्यात आलेलं आहे. शेवटी एका आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये हे घडतंय आणि अशा पद्धतीनं घडतंय की ज्याच्यामध्ये देशाच्या अब्रूचं खोबरं होतंय. खरोखर आपण कुठल्या अमृत काळामध्ये आलेलो आहोत हा या निमित्तानं अस्वस्थ करणारा प्रश्न आहे. म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये 2014च्या आधी आपल्याकडं कुठल्या विद्यापीठांची चर्चा व्हायची? JNUची, बनारस हिंदू विद्यापीठ, इंदिरा गांधी नॅशनल युनिव्हर्सिटी. आपल्याकडं जेव्हा इन्फोसिस आणि TCS सारख्या कंपन्या सुरू झालेल्या होत्या तेव्हा आपण IT क्षेत्रामध्ये चीनच्या सुद्धा काहीसं पुढं पुढं होतो असं सुद्धा तज्ज्ञ सांगतात. पण आता परिस्थिती किती बदलली आहे बघा. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपल्या देशातली एक युनिव्हर्सिटी चीनचं तंत्रज्ञान हे अशा पद्धतीनं आपलं म्हणून सांगते.
काय नेमकं त्यांनी म्हटलेले होते, सुरुवातीला दावे कसे मोठमोठे केलेले होते, हे ऐका.
ये एक सॉकर बॉल के अंदर एक ड्रोन सिस्टम चलाया है, ये थोड़ा बताएं,
ये बहुत इंटरेस्टिंग सी चीज है. इसकी एंड टू एंड इंजीनियरिंग से लेकर के इसका एप्लीकेशन सब कुछ यूनिवर्सिटी पे हुआ है और ये इंडिया का पहला ड्रोन सॉकर एरिना है जो गलगोटियास पे ऑन कैंपस आपको देखने को मिलेगा. और यहाँ पर बच्चे इस एरिना के अंदर गेम्स खेलते हैं, इसको फ्लाई करते हैं, अपनी फ्लाइंग स्किल्स को एनहांस करते हैं और नए तरीके से और इसको और ज्यादा मजबूती से और एनहांस फीचर्स के साथ डेवलप कर रहे हैं.
ये क्या चीज है?
You need to meet Orion, and this has been developed by the Center of Excellence at the Galgotias University. I would also like to take a moment to brief you about Galgotias University. We are the first private university investing more than 350 crore rupees in artificial intelligence, and we have a dedicated data science and artificial intelligence block on the campus. So Orion has been developed by the Center of Excellences, and as you can see, it can take all shapes and sizes.
And it's quite naughty also.
It's quite naughty also, and it can perform small tasks of surveillance, monitoring. It can take all shapes from moonwalk to somersault. It can do all the gimmicks.
एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे AI summit गेल्या 3 दिवसांपासून वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. प्रत्येक वेळी नवा वाद. पहिल्या दिवशी वाद झाला तो या AI समिटीच्या नियोजनावरून, म्हणजे पंतप्रधानांच्या सुरक्षेचा एवढा बडेजाव तिथं दाखवला गेला की लोकांना रांगेत ताटकळत उभं राहावं लागलं. अनेक जे खरेखुरे विद्यार्थी होते, संशोधक होते, इंजिनियर होते, त्यांना या समिटला साधी उपस्थितीसुद्धा नीट लावता आली नाही, त्यांच्या पासेसचा घोळ झाला. आणि दुसरीकडं हे जे असे फ्रॉडस्टार आहेत गलगोटिया युनिव्हर्सिटी, यांना मात्र इतका मोठा स्टॉल तिथं उपलब्ध होतो आणि तिथं हे देशाचं नाक अशा पद्धतीनं कापतात. कदाचित चीनचा बदला अशा पद्धतीनं घेण्याचा त्यांचा विचार होता का हे आपल्याला माहिती नाही आहे, कारण आपले पंतप्रधान चीनचं साधं नाव घेऊ शकत नाहीत. चीननं आपला काही भूभाग बळकावल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांपासून अनेक जण करत असतात, पण त्याच्याबद्दल आपण कधी चीनचं प्रत्युत्तर जे आहे ते नाव घेऊन दिलेलं नाही आहे. कदाचित याचा राग या गलगोटिया युनिव्हर्सिटीनं असा व्यक्त केलेला आहे का माहिती नाही आहे, पण ही आपल्या देशाची आजची स्थिती आहे. आणि जेव्हा पंतप्रधानच गटर ते गॅस असं इन्व्हेन्शन सांगत असतील तर आपल्या युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या अशाच पद्धतीचं काम करणार याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आता खरं तर या संपूर्ण AI समिटमध्ये खूप चांगल्या चर्चा व्हायला पाहिजे, तिथं भविष्याच्या सगळ्या गोष्टींबद्दल संवाद व्हायला पाहिजे, पण दुर्दैवानं हा वाद जो आहे तो या संपूर्ण AI समिटमध्ये केंद्रस्थानी आहे. अनेकांना असंही वाटतंय की कशाला आपण केवळ या नकारात्मक गोष्टी करतोय, पण मुद्दा जो आहे तो केवळ या गलगोटिया युनिव्हर्सिटीचा नाही आहे.
तर आपल्या देशामध्ये सध्या म्हणजे एकूणच शिक्षणाचं महत्त्व कमी लेखण्याचा जो एक ट्रेंड आहे, ज्याच्यामध्ये आपण राईट टू एज्युकेशन विसरून गेलेलो आहोत, आपण आपल्या रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही आहे, आपण जी विद्यापीठं चांगलं काम करतायत त्यांना देशद्रोही, त्यांना बदनाम करण्यामध्ये आपली एनर्जी खर्च करतोय, आपण आपल्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा योग्य वापर जो आहे तो करताना दिसत नाहीये आणि आपली सगळी शक्ती जी आहे ती केवळ विराट हिंदू संमेलनं अशा पद्धतीची आयोजित करण्यामध्ये आणि केवळ जिकडे तिकडे फोटो आणि जाहिरातबाजी याचाच आपल्या पंतप्रधानांना सुद्धा सोस असल्यानं कदाचित या पातळीवरती आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे गलगोटिया युनिव्हर्सिटी याचा एक इतिहास हा पण आहे की कधी काळी हीच गलगोटिया युनिव्हर्सिटी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विरोधात प्रदर्शन करण्यासाठी त्यांनी आपले विद्यार्थी पाठवलेले होते. ज्यावेळी राहुल गांधींनी एक वक्तव्य केलेलं होतं पंतप्रधान मोदींच्या विरोधात आणि तेव्हा पंतप्रधान बघा की मंगळसूत्र चोरी होईल अशी भीती मुस्लिमांना दाखवत होते, हिंदूंना दाखवत होते आणि त्या सगळ्या मुद्द्यावरून गलगोटिया युनिव्हर्सिटीवाले तिथं आंदोलनाला पोहोचलेले होते. म्हणजे त्यावेळी तुम्ही राजकारणामध्ये उतरता, तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये नकारात्मकता तयार करता आणि आता या समिटमध्ये एवढं सगळं कांड केल्यानंतर गलगोटिया युनिव्हर्सिटीला टार्गेट केल्यानंतर मात्र लोकांना ही नकारात्मकता वाटते. आता याच गलगोटिया युनिव्हर्सिटीला पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये एक पुरस्कार जो आहे तो सुद्धा देण्यात आलेला होता, त्याचे सुद्धा फोटो जो आहेत ते उपलब्ध आहेत. म्हणजे कालपासून आता चायना पल्स नावाचं एक हँडल आहे, सोबतच चायनामधल्या काही सोशल माध्यमांवरती सुद्धा या सगळ्याची चर्चा झाली की आपलं तंत्रज्ञान भारतीय समिटमध्ये कशा पद्धतीनं दाखवलं जातंय आणि इनोव्हेशन म्हणून दाखवलं जातंय. धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा जे जेन्युन सायंटिस्ट आहेत, जे जेन्युन इंजिनियर विद्यार्थी आहेत त्यांना मात्र याच्यामध्ये प्रवेश करायला जागा नव्हती आणि या गलगोटिया युनिव्हर्सिटीसाठी मोठमोठे स्टॉल्स आयोजित करण्यात कुणी नेमका त्यांना सहभागासाठी मदत केली, कुणी त्यांना हा सगळा परवाना मिळवून दिला, याच्याबद्दल सुद्धा खरं तर चौकशी होणं आवश्यक आहे. अशा इंटरनॅशनल समिटमध्ये जे प्रोडक्ट्स येत आहेत, जे इन्व्हेन्शन म्हणून सादर केलं जाणार आहे त्याची काहीतरी तपासणी, काहीतरी त्याच्याबद्दल एक किमान पाहणी जी आहे ती आपल्या संस्थेनं, आपल्या सगळ्या सरकारी व्यवस्थेनं करायला पाहिजे होती, पण ती सुद्धा झाली नाही का? आणि केवळ पंतप्रधानांचे मोठमोठे होर्डिंग, पंतप्रधानांचे फोटो लावून जाहिरात करणं याच्यावरतीच सगळ्या व्यवस्थांचा भर होता का, हा प्रश्न सुद्धा आता या निमित्तानं उपस्थित होतोय.
AI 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 की बड़ी धूम मची हुई थी। एक AI summit भी ऑर्गेनाइज करी जा रही है यहीं दिल्ली में, लेकिन वो AI summit जो थी वो बजाय टेक एंटरप्रेन्योर्स के बड़ी बड़ी टेक्नोलॉजी हम देखें, वो प्रधानमंत्री की सुरक्षा की डेन और प्रधानमंत्री के फोटोशूट की जगह बन गई। क्या आप ये मान सकते हैं कि प्रधानमंत्री के आगमन पर मेन हॉल को खाली करवा दिया गया? ये वो हॉल था जहां पर लोगों ने पवेलियंस या जिसको अपनी डेमोन्स्ट्रेशन की जगह कहते हैं, पैसे देकर ली थी, वहां से उनको निकाल दिया गया। कुछ फाउंडर्स ने तो ये तक कहा कि उनका टेक्नोलॉजी का जो सामान था वो भी चुरा लिया गया। यही नहीं, बहुत सारे फाउंडर्स को डेमोन्स्ट्रेशन करने में दिक्कत आई क्योंकि वहां पर एक स्टेबल इंटरनेट नहीं था। उसके बाद अगर आप गाड़ी या बाइक से आए तो चाबी फेंक दीजिए क्योंकि चाबी अंदर लाना अलाउड नहीं है। टेक समिट में कैमरा और लैपटॉप अंदर लाना अलाउड नहीं है। और यही नहीं, 4-4 घंटे लंबी लाइनें लगी हुई थी, जबकि लोगों ने डिजी जो ऐप होता है उसके थ्रू रजिस्ट्रेशन किया हुआ था। इतने बड़े टेक इवेंट में कैश से ही पानी और खाना मिल रहा था, डिजिटल पेमेंट तक नहीं हो रहे थे। लोगों ने इस पर बहुत सारा खेद और आक्रोश जताया है और कहा है कि ये जो AI summit थी इसमें हमारा आर्टिफिशियल इंटेलिजेंस का जो प्राउस था वो झलकना चाहिए था। झलका मोदी जी का रील बनाना और वहां पर सरकारी बाबुओं का आवागमन।
आता जेव्हा ही सगळी कॉन्ट्रोवर्सी झाली आणि त्यातही एक मुद्दा बघा, सरकारी चॅनल असलेल्या दूरदर्शनवरून सुद्धा या गलगोटियाच्या संशोधनाला वाहवा करत त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट दाखवण्यात आलेला होता. आता केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ते ट्विट डिलीट करून टाकलेलं आहे. जेव्हा इतकी सगळी नाचक्की झाली त्याच्यानंतर गलगोटियाच्या ठिकाणी तिथं सुरक्षा कर्मचारी पोहोचले, त्यांनी त्यांच्या स्टॉलवरची लाईट घालवली आणि त्यांना तिथं सांगितलं की तुमचा बोऱ्या बिस्तारा आता गुंडाळा आणि इथून निघा. ही वेळ भारतातल्या एका इंटरनॅशनल समिटवरती येते, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ज्या गलगोटिया युनिव्हर्सिटीला पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये बेस्ट युनिव्हर्सिटी म्हणून पुरस्कार मिळाला होता, मग त्यांनी या सगळ्यामध्ये नंतर आपलं एक स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्हाला या सगळ्यामध्ये आम्ही कुठंही ते स्वतःचं इनोव्हेशन आहे असं म्हटलेलं नव्हतं. ज्या प्राध्यापिका तिथं काल मोठमोठ्या आविर्भावामध्ये सांगत होत्या की हे आम्ही डेव्हलप केलेलं आहे, त्यानंतर तिथं तोकडं स्पष्टीकरण देताना आपल्याला दिसल्या. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुद्धा या सगळ्या प्रकारावर टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की instead of leveraging India's talent and data, the AI summit is a disorganised PR spectacle, Indian data up for sale, Chinese products showcased. म्हणजे काही दिवसांपूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा राहुल गांधींनी हे म्हटलेलं होतं की अमेरिका आणि भारताच्या व्यापार डीलमध्ये आपण आपल्या डेटाचा उपयोग निगोशिएशनसाठी करायला पाहिजे होता, AI without data is nothing. म्हणजे जसं कुठल्याही गाडीला पेट्रोल लागतं तसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शेवटी डेटावरती काम करतं, डेटावरती त्याचा रिसर्च चांगला होतो आणि तो डेटा सध्या भारत जगाला पुरवतोय आणि तरीसुद्धा आपण त्याचा निगोशिएशनमध्ये वापर केलेला नाही आहे. आणि अशा आंतरराष्ट्रीय समिटमध्ये AIच्या आपण मात्र केवळ असं स्वतःचं हसं करून घेतोय की ज्याच्यामध्ये चायनीज रोबो हे आपण आपले आहेत असे दाखवतोय, आपले केंद्रीय मंत्री त्याच्याबद्दल वाहतूक म्हणजे अगदी वाहवा करतायत आणि नंतर मग या सगळ्याबद्दल आपल्याला हा सगळा वाद निस्तरण्यासाठी त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीवरती त्यांचा स्टॉल गुंडाळण्याची कारवाई जी आहे ती करावी लागते. त्यामुळं हे सध्या आपल्या देशातलं चित्र आहे. गलगोटिया युनिव्हर्सिटी कधी काळी भारतातल्या चांगल्या विद्यापीठांची जी चर्चा व्हायची ती आता अशा युनिव्हर्सिटीची चर्चा होतीये अशा कारनाम्यांसाठी. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.